सो ब्लॉग चालू झालेला आहे. तर मी आता जातो, माझी वाईफ काम करते. तर मयुरी, ब्लॉग चालू केला आहे मी.
चलो चालू.
हो, तर चला आपण एक welcome देऊ. So hey guys, welcome to our channel.
So hey guys, welcome to our channel.
तर आज आम्ही ब्लॉग चालू केला. आता आम्ही तुम्हाला काल बोललेलो मी डेली ब्लॉग टाकणार आहे, तर आतापासून आम्ही डेली ब्लॉग टाकणार आहे.
Daily vlog टाकणार आहे.
तर काय करायचं काय नाही ते आम्हाला आणि आम्ही काहीच प्लॅन वगैरे केला नाही, हे अनप्लॅन ब्लॉग आहे सगळे.
म्हणजे जे आम्ही आता डेली करतो ना, जे आमचं रुटीन असतं ते आम्ही सगळं म्हणजे हा
हां, ते आम्ही काय जेवायला बनवतो, स्पेशल काय बनवते माझ्यासाठी, तर आम्ही ते सगळं आता अपलोड करू. म्हणजे आम्ही कुठे बाहेर चाललो आहे कुठे नाही, आम्ही कॉमेडी ब्लॉग्स पण अपलोड करणार, प्लस कुकिंगचं पण अपलोड करणार, प्लस डेली रुटीनचं पण अपलोड करणार आहे आणि ट्रॅव्हलिंगचं पण.
डेली व्लॉग, व्लॉग
तर आम्ही हे सगळं आम्ही एकत्र म्हणजे जे आम्हाला पार्ट जसे भेटतील आम्ही तसं ब्लॉग आम्ही अपलोड करत जाऊ.
करणार.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही आता आहे ना एक प्लॅन ठरवला आहे, म्हणजे असं अनप्लॅन नाही, अजून काय असं फिक्स नाही प्लॅन.
थोड्या दिवसांनी <laughs> प्लॅन ठरवलाय आम्ही.
तर आमचं एक हां 90% फिक्स आहे, 10% आम्ही वर खाली म्हणजे जायचं आहे की नाही ते त्याचं आमचं चालू आहे.
फिक्स आहे म्हणजे 90% फिक्स आहे आणि 10% जरा हे होते कन्फ्युजन.
तर आमचं 10% आमचं वर खाली आहे, कारण की आमची जरा दुसरीकडं पण म्हणजे मला बाहेर जायचं आहे, मला जरा बाहेर जायचं आहे, तर माझ्यामुळे मी जरा 10% वर खाली. तर जाणं जर फिक्स आहे, जाणं फिक्स आहे, असं नाही की नाही, पण जरा माझं मी जरा कुठे जायचं आहे मला, तर आम्ही ते जर तसं ठरवू.
वर खाली म्हणजे
आता आम्ही ही तर मला बोल, ही तर मला बोलली की जायचं तर फिक्स आहे.
एक छान ठिकाणी जाणार आहे आम्ही, निसर्गात जाणार आहे म्हणजे तर आम्ही खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे.
आता हिच्यासाठी तर मला जावं तर लागेल.
आम्ही 10 दिवसांनी जाणार आहे आणि एक छान नेचरच्या ठिकाणी जाणार आहे, ते पण 2 दिवसासाठी जाणार आहे.
तर बघू. हां,
खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. व्लॉग 2 दिवसासाठी जाणार आहे.
2 दिवस आहे की 4 दिवस? अच्छा, तर
खूप म्हणजे खूप मजा येणार आहे. आम्ही तर खूप एक्सायटेड आहे आतून.
म्हणजे आम्ही ना एक वेगळी ट्रॅव्हलिंग बस वगैरे सगळं असं केलेलं आहे.
हा,
तर हिच्या भावाने सगळी अरेंजमेंट केलेली आहे, म्हणजे कसं कुठे जायचं आहे. हिच्या फॅमिलीसोबत आम्ही चाललो आहे. हिच्या घरचेच सगळे, हिची मावशी वगैरे सगळे असतील.
माझी मावशी, मामा सगळे, म्हणजे माझ्या मम्मीकडची फॅमिली आहे, म्हणजे माझीच.
हां, तर बघूया. हां, तर आमचा हाय प्लॅन जाणं फिक्स आहे. मी सांगेन ना तुम्हाला जेव्हा जायचं असेल त्याच्या आदल्या दिवशी मी नक्की सांगेन. आणि तो जो ब्लॉग बघाल तुम्ही, तुम्हाला पण खूप मजा येईल.
मस्त वाटेल, एन्जॉय करणार आहे आम्ही खूप.
खूप आम्ही एन्जॉय करत करत जाऊ. तर ठीक आहे, आता आपण जेवून घेऊया मग. जेवण तर आज आम्ही काय स्पेशल बनवलेलं नाही, कारण की आमचं काल गुढीपाडवा होता, आम्ही तेच जेवायला घेतलंय.
चला, मी जेवण वाढून ठेवलंय. स्पेशल काय नाही बनवलंय, कारण ते उरलेलं तर ते वाया कसं घालवणार, तर तेच आम्ही जेवायला बसणार आहे आता.
हां, तर आम्ही तेच जेवायला घेतलंय. तर कालचं तर हे बघा, तुम्ही बघू शकता आम्ही कालचं जेवण उरलं. तर आता कालचं जेवण तर आम्ही असं टाकून तर नाही शकत. आता आम्ही काल गुढीपाडव्याचं आम्ही काल जेवण बनवलेलं, तर आम्ही आता तेच जेवणार आहे.